तर मित्रांनो, सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी होणारे पुसेगाव हिंद केसरी मैदान, या मैदानासाठी नामांकित नंदींचे पैरे, संभाव्य पैरे कोण आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुसेगाव हिंद केसरी मैदान म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला क्षेत्रातला वर्ल्ड कपच होय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्या मते पहिला संभाव्य पैरा हा बावधनकरांचा लक्षा आणि बिंजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर ही जोडी पुसेगावला पळण्याची दाट शक्यता आहे. बावधनकरांचा लक्षा चालू सीझनला अनेक मैदानात गुलाल राहिल्यामुळे ही जोडी पळण्याची दाट शक्यता दिसून येते बरं का. तुम्हाला ही जोडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपली दुसरी जोडी आखीव रेखीव मजबूत बांधा असणारा बावीस अकरा पिस्टन आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मानला जाणारा रायफल एक्के एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे. कारण म्हणजे ही जोडी पुसेगाव दोन हजार चोवीसला पण पळाली, त्यामुळे यंदाही याही मैदानाला ही पळेल असं सर्वांनाच वाटतं. तर या जोडीबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपली पुढली संभावित जोडी ही आहे की रैना सात हजार सात आणि हर मोरदरीचा हरण्या तीनशे एक ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही पण बैल चालू सीझनला धुमाकळ धुमाकूळ घालत आहेत, त्यामुळे ही जोडी पुसेगावला पळण्याची दाट शक्यता आहे बरं का. तर रैनाची आणि हरण्याची जोडी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्स बॉक्समध्ये कळवा. आमच्या मते पुढील जोडी कॉकटेल उर्फ सुंदर आणि आबांची नवीन खरेदी पाखऱ्या ही असू शकते. या गाडीनं आत्ताच नुकत्याच झालेल्या चोराडीच्या मैदानात एक नंबर करून दाखवलेले आहे की ही जोडी ही टॉपला पळू शकते, त्यामुळे ही जोडी पळण्याची दाट शक्यता दिसून येते. तर मित्रांनो, ही ही दोन बैले चालू सीझनला धुमाकूळ घालत आहेत, तर या जोडीबद्दल तुमची काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, पुढील संभाव्य जोडी ही आहे की छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन ही जोडी अनेक मोठ्या मैदानात आपल्याला पळताना दिसून आली आहे, त्यामुळे याही हिंदकेसरी मैदानाला ही जोडी पळणार आहे हे शंभर टक्के खरं आहे बरं का. तर या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, आपली पुढची जोडी आहे की फौजी बुलढाणा एक्सप्रेस यांचा बब्या आणि कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा ही जोडी अनेक मैदानात एकत्र पळालेली आहे आणि एक नंबरची मानकरी झाली असल्यामुळे ही जोडी पुसेगावला पळणार असं संभावना आहे. तर या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आपली पुढील संभावित जोडी ही आहे की सदाशिव कदम मास्तर रेठरे आणि किरणाप्पा काळगाव शाळगाव उत्तमशेठ गवळी यांचा भारत. भारत आणि महिब्याची जोडी. भारत आणि महिब्या अल्पशा आजाराने थोड्या दिवस विश्रांतीला होती, पण या दोन्ही बैलांनी दाखवून दिलं आहे, बस थांबलो म्हणजे संपलो नाही. अजून या बैलांचा व या जोडीचा अजूनही दरार आहे. बैलगाडा क्षेत्रातली ए वन जोडी म्हणून या गाडीला ओळखलं जातं. तर या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपली पुढची जोडी आहे चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे घरणकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या. या जोडीनं दोन हजार चोवीसला पुसेगाव हिंदकेसरीचा मान पटकावला. तिथून पुढं राजाची आणि द्वारलीच्या हरण्याची सुरुवात झाली. वर्षभर अनेक मैदान एक नंबर करून ही गाडी पळाली. यंदाही याही वर्षी हीच गाडी पळेल अशी सर्वांना अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं, ही गाडी कशी पळेल, काय पळेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ही जोडी कशी वाटली तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. आपली पुढची जोडी आहे मावळ मुळशीकरांची आन बान शान, मोहिल धुमाळ यांचं काळीज, नवम हिंद केसरी बकासूर आणि घोटचा सर्जा. ही गाडी महाराष्ट्रात टॉपला पळते, त्यामुळे या गाडीचाही चालू सीझनला अनेक एक नंबर आहेत, त्यामुळे ही गाडी पळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, बकासूरसोबत कोण पळणार आणि यंदा बकासूर हिंद केसरी होणार का दहाव्यांदा, हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, पुसेगाव दोन हजार चोवीसचे संभावित पैरे तुम्हाला कसे वाटले व काय वाट वाटले, ह्या गाड्या पळतील का ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमचं मत पैऱ्यांबद्दल काय आहे तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि पुसेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीसचा मानकरी कोण होणार तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर कमेंट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.